सोलापूर हैदराबाद महामार्गावर आज एक भीषण अपघात घडला आहे. सोलापूर जिल्ह्यातील बोरामणी गावाजवळ बस आणि ट्रक यांच्यात जोरदार धडक झाली. बिदरहून पंढरपूरकडे प्रवास करणाऱ्या बसला अचानक आलेल्या ट्रकनं जोरदार धडक दिल्याने हा अपघात झाला. या धडकेत एकूण सोळा प्रवासी जखमी झाले असून त्यापैकी सहा जणांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगण्यात आले आहे. सर्व जखमींना तातडीने सोलापूर शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असून उपचार सुरू आहेत. घटनास्थळी पाहता कर्नाटक एस टी डेपोची बस पूर्णपणे चेंगराचेंगरीला सामोरी गेली आहे. ट्रक धडकलेला भाग पूर्णपणे तुटून गेला असून बसचा पुढचा भागही मोठ्या प्रमाणावर डॅमेज झालेला दिसतो. प्रवासी बसलेल्या जागा तसेच केबिनजवळचा भाग कसा उद्ध्वस्त झालेला आहे, हे दृश्यांवरून स्पष्ट होते. या भीषण अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली. स्थानिक लोकांनी मदतीसाठी धाव घेतली आणि जखमींना तातडीने रुग्णालयात पोहोचवले. सोलापूर हैदराबाद महामार्गावर अशा प्रकारचे अपघात वारंवार घडत असल्याने आता उपाययोजना काय केल्या जातील, हा प्रश्न अधिक गंभीर बनला आहे. बोरामणी नाक्याजवळील हा भाग अपघातप्रवण ठरत असल्याचे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. धक्कादायक अपघातानंतर बसची अवस्था इतकी खराब झाली की या भीषण धडकेची तीव्रता सहज लक्षात येते. मोठा ट्रक समोरून येऊन धडकला आणि क्षणातच प्रवाशांचा प्रवास भीतीमध्ये बदलला. प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी अशा बातम्या जाणून घेणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला अशा अपडेट्स सतत मिळत राहाव्यात, यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.